बाळापुर तालुक्यातील निमकरदा टाकळी येथील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे अनुदान अजूनही न मिळाल्याने आज त्यांनी तहसील कार्यालयाच्या गेटला तोरणे बांधून अनोख्या पद्धतीने आंदोलन केलं. दिवाळीपूर्वी मदत न मिळाल्याने शेतकरी आक्रोश व्यक्त करत आहेत. बाळापुर तालुक्यातील निमकरदा टाकळी येथील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे अनुदान अद्याप मिळालं नसल्याने आज शेतकऱ्यांनी संतप्त आंदोलन छेडलं. तहसील कार्यालयाच्या मुख्य गेटला आपल्या घरातील दिवाळीचे तोरण आणून बांधत शेतकऱ्यांनी शासनाविरोधात आपला रोष व्यक्त केला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीन पिकांचे मोठं नुकसान झालं असून नुकत्याच झालेल्या पावसाने परिस्थिती आणखीनच बिकट केली आहे. शासनाकडून मदतीच्या घोषणा झाल्या तरी अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात एकही रुपया जमा झालेला नाही. आंदोलनादरम्यान शेतकरी श्री साबळे यांनी स्पष्ट इशारा दिला की जर दिवाळीपूर्वी अनुदान खात्यात जमा झालं नाही तर पुढील आंदोलनात तहसील कार्यालयाच्या दरवाजांनाच कुलूप लावू. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थित शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पसरलं. यावेळी अनेक शेतकरी हातात झेंडे, तोरणे आणि बॅनर घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्या, अनुदान द्या, नाहीतर आंदोलन पेटेल अशा घोषणा देत होते. तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनीही परिस्थितीवर लक्ष ठेवून शांततेचे आवाहन केले. नुकसानीच्या सावटात सण साजरा करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे आणि मदतीच्या प्रतीक्षेत ते शासनाकडे आशेने पाहत आहेत.
नमस्कार, मी अक्षय गणेश साबळे, राहणार टाकळी निमकर्दा. आज बाळापूर तहसील येथे जे शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर राज्य शासनानं दुष्काळी मदत जाहीर करतो व खात्यात टाकतो असे आश्वासन दिले होते व शेतकऱ्याच्या खात्यात टाकण्यासाठी जिल्ह्याला निधी पण प्राप्त झाला होता. पण बाळापूर तालुक्यातील तहसील ऑफिसच्या निष्काळजीपणामुळे दिवाळी शेतकऱ्याची दिवाळी हे कडू झाली व अद्यापपर्यंत एकाही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे आज आम्ही तहसील कार्यालय येथे दिवाळी साजरी करण्यासाठी हे शेतकऱ्याच्या घरातील फुलं तहसील कार्यालयाला तोरणं बांधून याचा निषेध केला.